हाय फ्रेंड्स, आज आपण करतोय नारळाच्या दुधातली अळूवडी. ही अळूवडी चवीला अतिशय मस्त लागते. नेहमी आपण अळूवडी करतो त्यापेक्षा याची चव भिन्न येते. भिन्न येतले म्हटल्यापेक्षा खूप छान येते. तर चला सुरुवात करूया. यासाठी एक वाटी घेतलेलं आहे मी बेसन पीठ, त्यामध्ये दोन चमचे घातलेले आपण तांदूळाचं पीठ आणि त्यानंतर इथे चार ते पाच हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसूण पाकळ्या, एक टीस्पून जिरं आणि थोडीशी कोथिंबीर याचा क्रश करून घेतला आहे. यामुळे ना अळूवडीला चव छान येते. अळूवडी तिखट असली का छान लागते. त्याचबरोबर चिंचेचा कोळ घातलेला आहे, गूळ घालून घेतला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा घातली धना पावडर, पाव चमचा घालायची हळद आणि एक चमचा घातले लाल तिखट. अळूवडी थोडीशी तिखट चांगली लागते, तिखट आंबट गोड मस्त चवी आल्या पाहिजे, त्यामुळे लाल तिखटसुद्धा घातले. त्याचबरोबर आपण घालायचा इथे एक चमचाभर घरगुती गोडा मसाला घातलेला आहे, म्हणजे त्यामुळे काय होते अळूवडीला चव छान येते. आता यामध्ये पाणी घालायचं आहे आपण आणि अळूवडीचं पीठ भिजवून घ्यायचं. आता पीठ भिजवताना लक्ष ठेवायचं आहे, नेहमीच अळूवडीचं पीठ करतो ना त्यापेक्षा हे पीठ थोडंसं घट्टसर हवं. तर अळूची पानं घेतलीत मी, सहा अळूची पानं आहेत, तर धुवून घेतली पानं आणि पानांवर थोडं लाटणं फिरवून घेतलं आहे, म्हणजे त्याच्या शिरा ज्या आहेत ना त्या व्यवस्थित दबल्या जातील, रोल छान होतो त्यामुळे. आणि अळूच्या पानांना अशा तऱ्हेने आपण बेसनपीठ लावून घ्यायचं. सगळ्या बाजूने व्यवस्थित बेसनपीठ लावलं गेलं पाहिजे. तीन पानांचा रोल केलेला आहे मी, तीन तीन पानांचे दोन रोल केले, सहा पानं असल्यामुळे. पानं फार मोठी नाही, मध्यम आकाराचीच पानं आहे. तर अशा तऱ्हेने बेसन सगळ्या बाजूने लावून घेतलेलं आहे. आता त्याच्या कडा अशा तऱ्हेने दुमडून घ्यायच्या, त्या बाजूनेही बेसन लावून घ्यायचं आहे आणि रोल घट्ट असा करायचा आहे, म्हणजे आपल्याला तो कापायचा, कच्चाच कापायचा, आपण अळूवडी वाफवणार नाही आहे, त्यामुळे काय होतं गोल चांगला घट्टसर रोल करून घ्यायचा आणि अशा तऱ्हेने तो कापून घ्यायचा आहे. फार पातळ म्हणजे फार कापता येत नाही आपल्याला, कारण आपण ही कच्चीच कापतोय, त्यामुळे त्याला व्यवस्थित कापून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण नॉनस्टिक पॅनमध्ये असेल, शक्यतो नॉनस्टिक पॅनमध्येच करा, कारण करायला सोपं जातं. तेल घातलं आहे, तेलामध्ये मोहरी घातली, मोहरी तर तडली की त्यामध्ये आपण अळूवडी ठेवायची आहे आणि मस्त दोन्ही बाजूनी खमंग भाजून घ्यायची आहे. ही भाजताना लक्षात ठेवायचं आहे आपल्याला झाकण ठेवायचं नाही आहे. आणि हे करताना नारळाचं दूध काढून घेतलं आहे, एक वाटी नारळ घेतलं, त्यामध्ये थोडंसं कोमट पाणी घातलेलं आहे आणि नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. नारळाचं दूधसुद्धा जरासं दाटसरच असलं पाहिजे. आता दोन्ही बाजूनी जेव्हा आपली अळूवडी भाजून होईल तेव्हा त्याच्यावरती काय करायचं आहे, नारळाचं दूध घालायचं आहे. आता हे नारळाचं दूध वरतून घालायचं आहे अळूवडीवर ते, आणि थोडंसं एक्स्ट्रा दूध पण आपल्या पॅनमध्ये राहिलं पाहिजे, म्हणजे अळूवडी छानपैकी या दुधात छान वाफवली गेली पाहिजे, छान शिजली गेली पाहिजे. तर बघ अशा तऱ्हेने आपण दूध घालायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. गॅसचं पॉवर कमी करायची आहे आणि मस्त अळूवडी या नारळाच्या दुधात छानपैकी शिजली गेली पाहिजे. त्यामुळे काय होते, अप्रतिम अशी मस्त मसाल्यांची नारळाची अशी च नारळाच्या दुधाची चव छान येते. आणि ना जेव्हा आता हे नारळाचं एक्स्ट्रा दूध आटतं तेव्हा तिथं छानपैकी नारळाचं तेल सुटतं आणि त्यामुळे वा वडीला खमंगपणा येतो, अप्रतिम असा स्वाद येतो. तुम्ही बघताच आहे याच्यामध्ये असं मस्त त्याचं तेल सुटलेलं आहे, रंगही अप्रतिम आलेला आहे, चवीला भन्नाट लागते ही अळूवडी. तर अशी ही अळूवडी नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.